विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली जिल्ह्यात घातपात घडवून आणण्याचा नक्षलवाद्यांचा डाव पोलिसांनी हाणून पाडलाय. भामरागड तालुक्यात नदीवरील पुलावर नक्षलवाद्यांनी पेरून ठेवलेली स्फोटकं पोलिसांनी नष्ट केली आहेत.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांनी भामरागड आणि ताडगावला जोडणाऱ्या पर्लकोट नदीवरील पुलावर काही स्फोटके पेरून ठेवल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्फोटकांचा शोध घेऊन ती निकामी करण्यासाठी गडचिरोली पोलीस मुख्यालयातून एक बी डी डी एस team हेलिकॉप्टरने घटनास्थळी पाठवण्यात आली. गडचिरोली पोलीस सीआरपीएफ कंपनी आणि बी एस एफ कंपनीच्या या एकत्रित पथकाने नुमूद परिसरात शोध अभियान सुरू केलं. शोध अभियानादरम्यान पथकांना भामरागड आणि ताडगावला जोडणाऱ्या पर्लकोटा नदीवरील पुलावर दोन स्फोटके मिळाली. बी डी डी एस पथक स्फोटके निष्क्रिय करण्याची तयारी करत असताना एका स्फोटकाचा स्फोट झाला, तर दुसरे स्फोटक पथकाने घटनास्थळावरच नष्ट केलं. कारवाईत सुरक्षा दलातील कोणत्याही जवानाला दुखापत झाली नाही. परिसरात अजून शोध अभियान सुरू आहे. गडचिरोली पोलिसांच्या सतर्कतेमुळे माओवाद्यांचा आगामी विधानसभा निवडणूक उधळून लावण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यात आला आहे.